उद्योगपती रतन टाटा हे रुग्णालयात दाखल झालेले आहेत. प्रकृती बिघडल्यानं मुंबईतील रुग्णालयात रतन टाटा यांना उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. रतन टाटांवर सध्या आयसीयू मध्ये उपचार सुरू असल्याची माहिती मिळते. प्रतिनिधी निखिल चव्हाण आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेत. अधिकचा तपशील जाणून घेऊया. निखिल.
विक्रांत, रतन टाटा यांची प्रकृती बिघडल्याने त्यांना आता मुंबईतील ब्रीच कँडी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. काल मध्यरात्रीच त्यांना या ब्रीच कँडी रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं असून आता त्यांच्यावरती आयसीयू मध्ये उपचार सुरू आहेत. पाहायचं तर रतन टाटा यांनी अनेक या ठिकाणी आहेत जी कार्यक्रमाला उपस्थिती आहे ती नाकारलेली होती. त्यानंतरच रतन टाटा यांची जी प्रकृती आहे ती अधूनमधून नाजूक असल्याचं देखील आपल्याला ऐकायला मिळालेलं होतं. परंतु काल प्रकृती जास्त बिघडल्याने त्यांना ब्रीच कँडी रुग्णालयामध्ये आहे ते दाखल करण्यात आलेलं आहे आणि त्यांच्यावरती आता आयसीयू मध्ये उपचार सुरू आहेत. विक्रांत.
बरं, धन्यवाद निखिल दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. बातमी आपण पाहतोय, उद्योगपती असलेले रतन टाटा यांच्यावर आयसीयू मध्ये सध्या उपचार सुरू आहेत. त्यांची प्रकृती खालावल्यामुळे त्यांना मुंबईतील ब्रीच कँडी या रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तर सध्या आयसीयू मध्ये उपचार सुरू असल्याची माहिती मिळते. साधारण काल रात्रीच्या सुमारास रुग्णालयात दाखल केल्याची माहिती आपले प्रतिनिधी निखिल चव्हाण यांनी अगदी काही वेळापूर्वी आपल्याला दिली आहे. भारतातील सुप्रसिद्ध उद्योगपती रतन टाटा यांची प्रकृती बिघडल्यानं त्यांना मुंबईतील रुग्णालयात दाखल करण्यात आलंय आणि प्रकृती बिघडल्यामुळे रुग्णालयात सध्या उपचार देखील सुरू आहेत. आयसीयू मध्ये उपचार सुरू असल्याची माहिती मिळते. तर मुंबईतील ब्रीच कँडी हॉस्पिटलमध्ये काल मध्यरात्री रतन टाटा यांना ॲडमिट करण्यात आलंय. रतन टाटा यांना मुंबईतील ब्रीच कँडी रुग्णालयात दाखल केलेलं आहे आणि तिथे सध्या आयसीयू मध्ये त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.